पुढे काही वर्ण प्रकार दिलेले आहेत, त्यांचा अचूक क्रम ओळखा. आपल्याला वर्णाचे आपल्याला प्रकार दिलेले आहेत वर्णाचे उच्चार स्थानावरून. ठीक आहे, मग आता बघा किंवा त्याचे उच्चार कसे आहेत. ठीक आहे, श, श हा उष्मेमध्ये येतो. स्पर्श व्यंजनांचं वर्गीकरण जेव्हा आपण बघतो तर श, स, श, श आणि स, शाळेचा श, षटकोणाचा श, ठीक, आणि समईचा स, यांना आपण उष्मे म्हणतो. यांना काय म्हणतो आपण? उष्मे. ठीक आहे, आता बघा पर्यायामध्ये उष्मे पर्याय असणारा एकच पर्याय आहे, श ला उष्मे म्हणणारा एकच पर्याय आहे, त्यामुळे हेच आपलं उत्तर आहे. हे परीक्षेच्या दृष्टीनं आपल्याला समजून घ्यावं लागेल. क हे स्पर्श व्यंजनामध्ये येतात, ह हा महाप्राण आहे आणि व अर्धस्वर आहे. ह हा मूळ महाप्राण म्हणतो आपण. या ह शिवाय इतर, ठीक आहे, तेरा, लक्षात आलंय का? आणि ह एक, असे एकूण चौदा महाप्राण आहेत, पण ह हा मूळ महाप्राण मानला जातो. ह प्रमाणे उच्चार असणारे इतरही तेरा व्यंजन आहेत. आणि व, ठीक आहे, अर्धस्वर आहे, यांना आपण अंतस्थ पण म्हणतो. य र ल व, ठीक आहे, यांना अंतस्थ पण म्हणतो आणि यांना आपण अर्धस्वर पण म्हणतो, कारण त्यांचे उच्चार काही प्रमाणात स्वरांसारखे आहेत. आणि म्हणून श हे उष्मे आहे, क हे स्पर्श व्यंजनामध्ये, ह महाप्राण आहे आणि व अर्धस्वर आहे. आणि म्हणून दोन नंबरचा पर्याय जो आहे हे काय आपलं उत्तर आहे. Okay, yes.